नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शंभर कोटींचे रस्ते पावसाळ्यात टिकतील का? सतेज पाटील यांचं वक्तव्य. कोल्हापूरसाठी अडीचशे कोटींच्या आराखड्यातून शंभर कोटी रुपये मंजूर केले. मात्र शहरातील रस्त्यांच्या दर्जाबाबत न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर कोर्टाकडून ताशेरे ओढले गेले. प्रत्यक्षात शंभर कोटींमध्ये दर्जेदार रस्ते होणं अपेक्षित असताना पुढील पावसाळ्यापर्यंत रस्ते टिकतील की नाही याची संशयता असल्याचा मुद्दा काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी शनिवारी विधिमंडळात उपस्थित केला. आमदार पाटील म्हणाले, जीएसटीच्या नावाखाली जीएसटी वस्तू खरेदी प्राधिकरणानं तब्बल पंधरा टक्के नफा ठेकेदारांच्या घशात घातला. औषध खरेदी झाली, जीएसटी पाच टक्क्यांवर येऊन टेंडरमध्ये याचा परिणाम दिसत नाही. टेंडर क्रमांक दोनशे पंधरा काढताना त्या औषधाच्या जीएसटीचा दर पंधरा टक्क्यांवरून पाच टक्के झाला, मात्र दरात कुठेही कमी झाली नाही. टेंडर कमी दरानं झालं नाही. शेतकऱ्यांबद्दल विरोधी पक्ष प्रस्ताव मांडत असताना कृषी मंत्र्यांनी अनुपस्थित राहून शेतकऱ्यांची दखल आम्ही घेत नाही हेच दाखवून दिल्याची टीका आमदार पाटील यांनी केली. राज्यात सध्या दोन कोटी शेतकरी थेट कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्राची उलाढाल सुमारे तीन लाख कोटी रुपये इतकी आहे. मात्र असं असताना कृषी विकास दर तेरा टक्क्यांवरून साडे अकरा टक्क्यांपर्यंत घसरला.